मुख्यमंत्री जन कल्याण कक्षाचे अक्षय पाटील यांची बदनापूर येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयास भेट. मुंबई येथून आलेले मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे अक्षय पाटील यांनी बदनापूर येथील शिवसेनेचे संपर्क कार्यालयास भेट दिली. यावेळेस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अक्षय पाटील यांनी शिवसेनेची सदस्य नोंदणी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना आदींची माहिती करून घेतली. यावेळी बदनापूर विधानसभेचे संघटक कैलास दुधाने, युवा सेना शहर प्रमुख कैलास खैरे, युवा सेना शहर संघटक अमोल दाभाडे, नारायण ब्राह्मणे, रामेश्वर नागवे आदींसह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मुख्यमंत्री जल जनकल्याण कक्षाचे अ, श्री अक्षय पाटील हे बदनापूर येथील अ, शिवसेना जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट व अ, विविध योजना अ, जनतेपर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे का हे याच्या या, या आढावा घेण्यासाठी ते या ठिकाणी आले होते. तर अ, शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अ, ज्या काही अ, लोककल्याणकारी योजना अ, काढलेल्या आहे, जनतेला त्याचा फायदा पोचत आहे का नाही या बाबतीत सविस्तर आढावा घेण्यासाठी श्री पाटील आले होते. त्यांना आम्ही आमच्या कार्यपद्धतीची सगळी अ, अ, सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने आम्ही काम करतो आणि अ, कशा प्रकारे अ, सामान्य जनतेपर्यंत या योजनेचा प्रचार आणि प्रसार करतो हे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.